नेरूळ येथील विश्वशांती कोऑपरेटिव्ह हाऊसिंग सोसायटीच्या अठरा रहिवाशांनी सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील घोलप आणि त्यांच्या कुटुंबाला पुनर्विकासवादावरून धमक्या दिल्याची गंभीर घटना एक जून दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सात वाजून पंचेचाळीस मिनिटांनी घडली. विश्वशांती सोसायटीच्या अठरा रहिवाशांनी सामाजिक कार्यकर्ते स्वप्नील घोलप आणि त्यांच्या कुटुंबाला त्यांच्या राहत्या सप्तर्षी सोसायटीतील घराच्या दारावर ठोठावून जीवे मारण्याच्या धमक्या दिल्या. याप्रकरणी नेरूळ पोलीस ठाण्यात एफ आय आर दाखल झाला असून ज्यामध्ये भारतीय न्याय संहिता दोन हजार तेवीसच्या कलम एकशे एकोणनव्वद दोन बेकायदेशीर जमाव, एकशे नव्वद दंगल, तीनशे एक्कावन्न तीन गुन्हेगारी धमकी, तीनशे बावन्न धमकी, तीनशे छप्पन्न दोन गंभीर दुखापत आणि एकसष्ट दोन सामूहिक हेतू अंतर्गत गुन्हे नोंदवले गेले आहेत.
एक जून दोन हजार पंचवीस रोजी एका मित्राचा वाढदिवस असल्याकारणाने मी त्या वाढदिवसाला गेलो असता साडेसात ते पावणे आठच्या दरम्यान माझ्या घरावर आपल्या स्थानिक माजी नगरसेवक रतन मांडवे, ज्यांनी शिंदे गटात नुकताच प्रवेश केला व त्यांच्या कार्यकर्त्यांनी चाळीस ते पन्नास कार्यकर्त्यांनी माझ्या घाला घरावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. सुदैवाने माझी पत्नी त्यावेळेस खाली उतर उतरत होती आणि हा मॉब वरती जात होता, म्हणून माझ्या पत्नीने त्या मॉबला ओळखलं नाही आणि त्या मॉबने माझ्या पत्नीलाही ओळखलं नाही. माझं नशीब बलवत्तर म्हणावं लागेल की त्यावेळेस माझ्या घरामध्ये कोणीच नव्हतं आणि अशा परिस्थितीमध्ये त्या मॉबने माझ्या घरावर जाऊन लाथा मारणे, वल्गना करणे, शिव्या देणे, धमकी देणे, त्याच पद्धतीने पूर्णपणे सामूहिकरित्या हत्येचा कट रचणे अशा सर्व गोष्टी त्यांनी केल्या. सर्व गोष्टींचे पुरावे सी सी टी व्ही फुटेजमध्ये कैद झालेले आहेत. त्याचप्रमाणे जे व्हिडिओ शूट त्या ठिकाणी करण्यात आले त्यामध्ये त्यांचा सरळ सरळ प्रयत्न हा मारून टाकण्याचा होता. माझ्या मनामध्ये अशी भीती निर्माण झाली आहे की बीडमध्ये जसं संतोष देशमुख हत्या प्रकरण झालं तसंच ही हत्या प्रकरणं नवी मुंबईमध्ये होतात की काय असं मला जाणवलं आणि माझ्या मनामध्ये मोठी भीती आणि मानसिक त्रास झाला. त्यामुळे एक जून रात्री साडे अकराच्या दरम्यान मी पोलीस स्टेशनला धाव घेतली. त्या ठिकाणी माझी कोणत्याही प्रकारची साधी एक कंप्लेंट, एक एफ आय आर दाखल नाही झाली. त्यानंतर दोन दिवस मी पत्रव्यवहार करून त्यामध्ये गृह सचिवालय असेल, सी पी ऑफिस असेल, डी सी पी असतील, सहाय्यक आयुक्त असतील, सिनियर पी आय असतील, प्रत्येकाशी मी पत्रव्यवहार केला. सॉफ्ट कॉपी, हार्ड कॉपी दोन्ही पद्धतीने मी पत्रव्यवहार केला आणि तीन तारखेला मला सहाय्यक आयुक्त मयूरजी भुजबळ साहेब यांनी आश्वासन दिलं की तुमच्यावर झालेला जो अत्याचार आहे तो खरंच धोकादायक आहे प्राणघातक हल्ला करणे. त्यामुळे त्यांनी त्या गोष्टीची बाब लक्षात घेऊन चार वाजता मला टायमिंग दिला. चार तारखेला चार वाजता त्यांनी सांगितलं की तुमची सर्व कार्यवाही होईल आणि त्या पद्धतीने त्यांनी सर्व प्रकारची पडताळणी करून C C T V footage असतील, आमच्या सोसायटीचे C C T V footage असतील, त्याचप्रमाणे आमच्या माझ्या घरावर ज्या पद्धतीने जाऊन त्यांनी हत्या करण्याच्या ज्या वल्गना केल्या या पद्धतीचे सगळे व्हिडिओज त्यांच्या हाती लागले आणि गंभीर स्वरूपाचे गुन्हे शिंदे गटाचे माजी नगरसेवक ज्यांनी पंधरा ते वीस दिवसापूर्वी शिंदे गटात प्रवेश करून अशा पद्धतीने सत्तेचा माज माझ्यावर दाखवण्याचा प्रयत्न केला, याला कोणतंही बेस नसताना माझ्यावर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. यामुळे नेरूळ पोलीस स्थानकाने यामध्ये खबरदारी घेऊन आणि मला त्यांनी न्याय देण्याचा, त्यावर कार्यवाही करण्याचा, झालेल्या ज्या मारहाणीबाबत, त्या कटाबाबत, बदनामीबाबत त्यांनी स्ट्रॉंग असे गुन्हे त्यामध्ये दाखल केलेले आहेत जे गंभीर स्वरूपाचे आहेत. त्यामुळे आता नेरूळ पोलीस स्टेशन, त्याचप्रमाणे डी सी पी ऑफिस किंवा सी पी ऑफिस असेल, आता आरोपींना किंवा झालेल्या गुन्हेगारांना कशा पद्धतीने शिक्षा देतील आपण मलाही बघायचं आहे. खरं तर ही पत्रकार परिषद घ्यायचं कारण म्हणजे गुन्हा हा दाखल झालेला आहे. आता गुन्हा सिद्ध करणं हे पोलीस प्रशासनाचं काम आहे, कारण गुन्हा दाखल झाल्यानंतर माझ्या मनामध्ये भीती निर्माण झालेली आहे आणि मला मानसिक त्रास असल्याने झालेला हा हल्ला प्राणघातक होता. पुढे भविष्यात सुद्धा असे प्राणघातक हल्ले माझ्या कुटुंबावर होऊ शकतात, म्हणून प्रसार माध्यमांच्या माध्यमातून मी ह्या ठिकाणी पत्रकार परिषद घेतली आणि जेणेकरून मी पोलीस प्रशासनाकडे, सी पी साहेबांकडे पोलीस प्रोटेक्शन मागण्यासाठी की मला जी भीती या समाजकंटकाकडून आहेत, जे लोकप्रतिनिधी आहेत, अशीच असेच लोकप्रतिनिधी माझ्यावर हल्ला करत असतील तर मग मी मला पोलीस प्रोटेक्शनची गरज आहे, याची मी पत्रव्यवहार सी पी ऑफिसला केलेला आहे. हे पहा, मी एक कायदे अभ्यासक, मी कायद्याचा अभ्यास करणारा तिसऱ्या वर्षामध्ये शिकणारा विद्यार्थी आहे आणि सामाजिक कार्यकर्ता असल्यामुळे मला दररोज तीन ते चार जण येऊन भेटतात, तीन ते चार जण कॉल करतात आणि त्यांना मी न्याय द्यायचा प्रयत्न करत असतो. याच अनुषंगाने तेथील काही रहिवाशांनी मला अप्रोच केला की असे असे प्रश्न आमच्यामध्ये उद्भवतात, तर मी त्यांना प्रामाणिकपणे न्याय देण्याचा काय पत्रव्यवहार केला पाहिजे, कोणाशी मेल कम्युनिकेशन केलं पाहिजे, हे सगळं मी त्यांना सांग सांगितलं.
परंतु विश्वशांती सोसायटी आणि माझा कोणताही संबंध नाही, इथून पुढेही कोणताही संबंध नसेल. कारण माझं फक्त माझं ध्येय कोणतं राजकारण करणं किंवा कोणत्या पदावर जाणं हे नाही आहे, परंतु सर्वसामान्यांना न्याय देणं ही माझी भूमिका असते. मग तिथे कोणी कितीही उच्च असू, कोणी कितीही नीच असू. एक तारखेला रात्री मी साडे अकरा वाजता माझ्या एका मित्राचा वाढदिवस असताना मी तिकडे त्याचं नियोजन माझ्याकडे होतं पूर्णपणे आणि त्या नियोजनामध्ये मला अकरा ते साडे अकरा वाजले. जेव्हा मी सोसायटीमध्ये आलो तेव्हा मला या सगळ्या घटना घडल्या की तुमच्याबाबत वल्गना केल्या आणि तुम्हाला मारण्याचा प्रयत्न केला. तोपर्यंत माझ्याकडे एव्हिडन्स कोणताही नव्हता. मी सोसायटी ऑफिसमध्ये कम्युनिकेशन केलं, परंतु त्यांनी मला सांगितलं की आपण सकाळी बघूया. मी नेरूळ पोलीस स्टेशन या ठिकाणी गेले असता पवार म्हणून पी एस आय होते, तरी पवार पी एस आय यांनी जे माझ्या सोसायटीमध्ये हल्ला करण्यासाठी आले होते त्यांना कॉन्टॅक्ट केला. त्यांनी सुद्धा सांगितलं की अकरा साडे अकरा वाजले आणि त्यांनी स्वतः बीट मार्शल तिथे पा पाठवून त्यांच्याशी चर्चा केली की आपण सकाळी बघूया. त्यानंतर दोन तारखेला मी सिनियर पी आय आपले नायकोडी साहेब यांना जाऊन त्यांच्या दालनामध्ये भेटलो. त्यांनीही त्यांनाही मी सगळ्या इव्हिडन्स दिले. तर त्यामधून त्यांनी मला सांगितलं की मला यायला चार वाजतील. नंतर मग मी बोललो ठीक आहे. तर पुन्हा मग मी ए सी पी भुजबळ साहेबांना भेटलो. भुजबळ साहेबांना नाव आता ते सहाय्यक आयुक्त आहेत, तर त्यांना सर्व गोष्टीची माहिती होती, काय घडलंय, कसं घडलंय, कशा पद्धतीने मॉब घुसला आणि कशा पद्धतीने हल्ला करण्याचा त्यांचा बेत होता. तर मी त्यांच्याकडे गेल्यानंतर त्यांनी सर्व पद्धतीने मला सांगितलं की स्वप्नील, तुमच्यावर जे घडलं ते सर्व मला माहिती आहे. तरी पण मी त्यांना एव्हिडन्स दाखवण्याचा प्रयत्न केला. त्या आलेल्या हल्लेखोरांनी माझ्या घरावर लाथा मारून त्याच पद्धतीने मला शिवीगाळ करणे, धमकी देणे आणि काही आपल्या येथील जे नागरिक आहेत ते त्यामध्ये सर्व दिसतात ते व्हिडिओजमध्ये, त्यांनी सरळ सरळ सांगितलं की आम्ही या ठिकाणी फक्त यांची हत्या करण्यासाठीच आले आलेलो होतो. तर अशा या ह्याच्यामध्ये मला भीती निर्माण झाली. आता गुन्हे दाखल झालेत, यामध्ये अठरा जण आहेत. अजूनही काही चेहरे मी आयडेंटिफाय करतोय, पोलीस प्रशासन आयडेंटिफाय करतात आहे. पोलीस प्रशासनाने कोणताही वेळ घालवलेला नाही आहे, कारण त्यांची चार तारखेला पूर्ण दिवसभर क्राईम मिटिंग होती स्टेट लेवलची. मी इव्हन सी पी साहेबांचे जे रायटर्स आहेत, त्या मॅडम आहेत, त्यांच्याशी मी तीन वेळा बोललो. सगळे जे सिनियर पोस्टिंगवाले आहेत ते क्राईममध्ये क्राईम मिटिंगमध्ये बिझी होते. तर त्यांनी मला चार वाजता चार तारखेला चार वाजता पूर्णपणे एफ आय आर नोंद होईल ही मला त्यांनी शाश्वती दिलेली आणि त्या पद्धतीने त्यावर कारवाई झाली. आता राहिला प्रश्न, त्यामध्ये काही महिलांवर गुन्हे दाखल झालेले आहेत. तर माझ्याकडे काही व्हिडिओज अवेलेबल झाले, त्यामध्ये महिला आक्रमकपणे माझ्यावर हत्या करण्यासाठी आलेल्या होत्या असं त्यांचं म्हणणं आहे त्या व्हिडिओमध्ये.
तर मी एक शिवभक्त म्हणून जसं छत्रपती शिवाजी महाराजांनी परस्त्री माते समान, तीच भूमिका माझीही होती की परस्त्री माते समान. परंतु मी ह्या महिलांचं गेली दहा वर्षापासूनचं सगळं रेकॉर्ड चेक केलं तर ह्या महिलांनी अशा विविध पुरुषांना बदनाम करण्यासाठी असे हल्ले केलेले आहेत. विविध सोसायट्यांमध्ये जाऊन त्या ठिकाणी ट्रेस पासिंग केलेलं आहे. त्यांच्याच सोसायटीमध्ये विविध महिलांना मारण्याचा, पुरुषांना मारण्याचा, जेणेकरून पुरुष आत्महत्येस प्रवृत्त होईल अशा घटना त्या महिलांकडून होऊ शकत होत्या आणि असं काही झालं नाही. भूतकाळात असं काही झालं नाही की एखाद्या पुरुषाने त्यांच्या मारण्यामुळे आत्महत्या केली, परंतु ह्या महिला त्याच स्वरूपाच्या आहेत म्हणून त्या महिलांचं सुद्धा त्यामध्ये गुन्हे दाखल झालेले आहेत आणि त्या एव्हिडन्समध्ये दिसतंय, सी सी टी व्हीमध्ये दिसतंय, व्हिडिओजमध्ये दिसतात, आक्रमक भूमिका दिसते. त्यामुळे या महिलांवर सुद्धा गुन्हा दाखल झालेला आहे.
स्वप्नील घोलप हे डिसेंबर दोन हजार चोवीस पासून सोसायटीच्या पुनर्विकासाबाबत मार्गदर्शन करत होते. त्यांनी सोसायटीतील गैरव्यवस्थापन उघड केल्याने आरोपी नाराज होते. यापूर्वी जानेवारी वीस रोजीही त्यांना धमक्या मिळाल्या होत्या. घोलप यांनी सामाजिक कार्य सुरू ठेवण्याचा निर्धार व्यक्त केला असून स्थानिक रहिवासी कठोर कारवाईची मागणी करत आहेत. व्हिडिओ जर्नालिस्ट अथर्व सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, Navi Mumbai.